पालक आणि बटाट्यापासून झटपट तयार होणारा पोटभरीचा चविष्ट असा नाश्ता आज मी तुम्हाला दाखवणार आहे. लहान मुलं भाज्या खायचा कंटाळा करतात, खास करून पालेभाज्या, सर्व हिरव्या भाज्या. तर त्यासाठी आज आपण पालक आणि बटाट्यापासून हा एक नाश्ता तयार करणार आहोत. खूप चविष्ट लागतो आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, त्यांना कळणारसुद्धा नाही की यात पालक घातलेला आहे. तर चला वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर अशाच साध्या सोप्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी साधारण वीस ते पंचवीस पालकची पाने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि लहान आकाराचे मी तीन बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे स्वच्छ धुतल्यानंतर साल न काढता मी असेच किसून घेणार आहे. आपल्याला एकदम बारीक किसून घ्यायचे आहेत. किसणीचा बारीक साचा जो आहे त्याच्या साहाय्याने आपल्याला बटाटा लांब लांब किसून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला बटाटा अशा पद्धतीने उभा धरून घ्यायचा आहे आणि लांब लांब किसून घ्यायचा आहे. इथे तुम्ही साल काढून सुद्धा बटाटा किसू शकता, पण साल मी न काढताच किसून घेणार आहे, कारण साल खाल्लेले सुद्धा चांगलं असतं, पौष्टिक असतं. तर इथे मी सर्व बटाटा अशा पद्धतीने किसून घेणार आहे. पाहू शकता एकदम पातळ पातळ लांब लांब किस मी इथे केलेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व बटाटा मी इथे किसून घेतलेला आहे. बटाटा किसल्यानंतर किंवा कापल्यानंतर तो लगेच काळा पडायला लागतो, त्यामुळे आपल्याला पटापट हा किस झाल्यानंतर पाण्यामध्ये घालायचा आहे. पाण्यामध्ये घातल्यानंतर छान हा पांढरा शुभ्र तयार होईल. आता आपल्याला ह्याला तीन ते चार वेळा हा पूर्ण फेस निघेपर्यंत, त्याचा स्टार्च निघेपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि एका चाळणीने गाळून घ्यायचा आहे. पालकची मी इथे साधारण वीस ते पंचवीस पाने घेतलेली आहेत, मोठी मोठी स्वच्छ धुवून. ती सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घ्यायचे आहेत. पालकसुद्धा छान बारीक बारीक चिरून झालेली आहे, अशी लांब लांब चिरून घ्यायची आहे आणि आता ही आपल्याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी बटाट्याचा किस चांगला स्वच्छ धुवून ह्याला गाळून घेतलेला आहे. पाहू शकता त्याचा रंग आता बदललेला आहे, जो काळपट रंग दिसत होता पाण्यामध्ये घातल्यानंतर पांढरा शुभ्र झालेला आहे. आता हा किस सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला मीडियम साईजचा टोमॅटो, भरपूर अशी दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, तीन चार हिरव्या मिरच्या बारीक किंवा उभ्या चिरून घाला, एक चमचा बेसन आणि चार चमचे तांदळाचं पीठ. इथे आपल्याला बेसन कमी घालायचं आहे, फक्त एक चमचा हलकीशी बाइंडिंग येण्यासाठी, जास्त घालायचं नाही, नाहीतर याचा चिला तयार होईल. चिल्यासारखी आपल्याला टेस्ट नकोय, त्यासाठी आपल्याला एकच चमचा बेसनचं पीठ घालायचं आहे. थोडी वेगळी टेस्ट हवी आपल्याला, चिल्यासारखी टेस्ट नकोय. पालकमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यातच मी हे सर्व साहित्य मिक्स करून घेतले. अजूनही या मिश्रणाला छान बाइंडिंग येत नाहीये, त्यामुळे मी पुन्हा इथे तीन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. पिठाबरोबरच मसाल्यांमध्ये घालूया एक चमचा धणा पावडर, दोन चमचे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा ओवा आणि एक छोटा चमचा जिरे. आता हे सर्व साहित्य आपण छान एकजीव करून घेऊया.
आता हे तांदळाचं पीठ आणि मसाले मिक्स केल्यानंतर सुद्धा जर याला बाइंडिंग आली नाही तर आपल्याला पुन्हा याच्यात पीठ जे आहे ते मिक्स करायचं आहे तांदळाचं. पण इथे छान बाइंडिंग आलेली आहे, म्हणजे गोळा तयार झालेला आहे घट्ट. आता याला थोडंसं आपण मऊसर करून घेऊया. जसं थालीपीठला आपण गोळा तयार करून घेतो किंवा चिला बनवण्यासाठी तयार करून घेतो तसं आपल्याला इथे मऊसर थोडा आवश्यकतेनुसार पाणी घालून गोळा तयार करून घेऊया. अगोदर मी पालकचं जे पाणी सुटतं पालकला त्यातच सगळे पीठ मिक्स करून घेतले. आता मी इथे आवश्यकतेनुसार पाणी घालून याला मऊसूत करून घेतलं, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आता आपण हे, हे मिश्रण जे आहे ते तव्यावर थापून घेऊया. त्यासाठी इथे मी तवा कडकडीत गरम करून त्यात थोडं तेल घातलेलं आहे. हाताला आता पाणी लावायचं जेणेकरून हे मिश्रण हाताला चिकटू नये आणि हे थोडं मिश्रण घ्यायचं आणि तव्यामध्ये ठेवून थोडं थोडं हाताला पाणी लावून तव्यातच हे थापून घ्यायचं. जसं तुम्ही चिला तयार करता किंवा थालीपीठ तयार करता तशा पद्धतीने हे तव्यावर थापून घ्यायचं. ह्याच्या जागी तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीवर सुद्धा हा थापून घेऊ शकता किंवा ओल्या कपड्यावर सुद्धा थापून घेऊ शकता. तर इथे मी छान असा ऑमलेटसारखं, जसं ऑमलेट करतो किंवा चिला बोला तर तसा इथे मी थापून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला साधारण मंद आचेवर दोन ते तीन मिनिटसाठी एका बाजूने शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर मी इथे तीन मिनिटसाठी हे शिजवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती लोवरच नाही ठेवायची, अधूनमधून मीडियम लो असं ठेवायचं आहे. आणि इथे पाहू शकता पलटून मी पुन्हा झाकण दिलेलं आहे आणि पलटल्यानंतर छान असा रंग आलेला आहे त्याला. तर पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा मी झाकण देऊन हे दोन ते तीन मिनिटसाठी शिजवून घेतलेलं आहे. आता झाकण काढून तीन मिनिट नंतर मी ह्याला पुन्हा हाय फ्लेमवर छान थोडंसं खरपूस भाजून घेणार आहे. थोडं कुरकुरीतपणा आला किंवा मग हलकासा रंग बदलला की हे आपल्याला एका सुती कपड्यावर काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट ताटावर काढून ठेवलं तर त्याचं त्याला जे गरम गरम वाफेने पाणी सुटेल त्याने हा पदार्थ जो आहे, हा चिला जो आहे नरम पडायला लागेल आणि ती तशी चव लागणार नाही. त्यामुळे तुम्ही हे सुती कपड्यावर काढून ठेवा आणि हे गरम गरम टोमॅटो केचप बरोबर किंवा मग हिरव्या चटणीबरोबर खाऊन घ्या. चटणी किंवा केचप तयार नसेल तर तुम्ही हे नुसतं सुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली आजची ही पौष्टिक नाश्त्याची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि ट्राय करा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.